7 जुलै, 7 जुलै 2024. लागवड 1 जून ते 4 जूनपर्यंत. सुरुवातीपासून मार्गदर्शन krushimuly Janjal sir, Krishnabhau Janjal यांच्या हिशोबाने आणि सर्व औषधी प्रोडक्ट बेसल डोस पवन ॲग्रोचंच वापरलं आहे. मागच्या वर्षी पण छान ॲव्हरेज आलं जंजाळ सरांमुळं. ह्या वर्षी प्लॉटमध्ये थोडीशी अडचण होती. महिनाभराच्या शेड्यूलमध्ये दिलेल्या औषधी तरी त्यांना एक शंका विचारली आळीसाठी. त्यांनी सांगितलं की इमामेक्टिन न वापरता आपण कोरोजन वापरूया. आणखी बरेच आपल्याला 6-7 महिने जायचे, काय अडचण येतील निसर्गाच्या वातावरणामुळे सांगता येणार नाही. तर मित्रांना हे सांगायचं आहे की मागच्या वर्षीचं शेड्यूल आहे म्हणून असं न करता आपण त्यांच्या संपर्कात जर असेल तर आपलं उत्पन्न वाढेल आणि तेजीचा आपल्याला फायदा घेता येईल. नाहीतर आपण 750 रुपये क्विंटलप्रमाणेसुद्धा माल विकलेला आहे, 300 रुपये क्विंटलनंसुद्धा माल विकलेला आहे. हे सोन्याचे दिवस आपल्यापर्यंत यायला पाहिजे, यासाठी आपल्याला कोणीतरी चांगलं मार्गदर्शक असायला हवा. त्यासाठी जंजाळ सरांचा तर मला चांगल्यापैकी फायदा झाला आणि तुम्ही पण घ्या.